नमस्कार मित्रांनो, आपल्याला तुम्ही बघू शकता इथे की या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जे VLE registration ॲक्नॉलेजमेंटमध्ये आपल्याला जे आहे सक्सेसफुली कम्प्लिटेड, म्हणजे आपल्याला आपलं जे रजिस्ट्रेशन आहे CSC registration ते कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे आपल्याला CSC ID मिळालेला आहे मित्रांनो. तर हे फक्त खूप कमी दिवसामध्ये, म्हणजे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे फक्त 3 दिवसामध्ये हा ID जो आहे आपल्याला मिळालेला आहे. आणि फक्त एका कारणामुळे हा ID मिळालेला आहे, ते म्हणजे प्रॉपर अभ्यास, जे मॉड्यूल्स दिलेले आहे 11, ते 11 मॉड्यूलचा चांगला अभ्यास केला. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी आहे की एक्झाम देतेवेळी काळजीपूर्वक एक्झाम दिली, विचारपूर्वक ते प्रश्नाचे उत्तरं दिले आणि फक्त एक त्याच कारणामुळे जे आहे आपण आज CSC ID मिळवू शकलो आणि खूप जास्त वेळ लागला नाही आहे मित्रांनो, फक्त 3 दिवसामध्ये आपल्याला ID मिळालेला आहे. तुम्ही इथं बघू शकता आपल्याला successfully completed your VLE registration process in the CSC network, म्हणजे आपल्याला जे आहे डिजिटल सेवा अकाउंटमध्ये आता आपण रजिस्टर झालेलं आहोत आणि आपण लॉग इन करू शकतो. तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता आपण ज्यावेळेस ॲप्लिकेशन सबमिट केलं होतं त्यावेळेस जे 3 दिवस अगोदर, म्हणजे 3 दिवसा अगोदर हा जे आहे ॲप्लिकेशन सबमिट केलं होतं VLE रजिस्ट्रेशनसाठी आणि फक्त 3 दिवसात, म्हणजे बघू शकता तुम्ही 3 दिवसा अगोदर केलं आहे आणि आपल्याला जे आहे काल भेटलं होतं. म्हणजे अशा प्रकारे फक्त आपण 3 दिवसाच्या आतमध्ये जे आहे रजिस्ट्रेशन आणि CSC ID मिळवलेलं आहे. मित्रांनो तुम्ही पण खूप कमी वेळेमध्ये हे मिळवू शकता. फक्त तुम्हाला करायचं आहे काय की जो अभ्यास आहे तो एक व्यवस्थित करायचा आहे. दुसरी गोष्ट अशी की डॉक्युमेंट्स जे आहे ते प्रॉपर द्यायचे आहेत आणि ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता तो काळजीपूर्वक आपल्याला भरायचा आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर तुम्हीही सुद्धा हे 3 दिवसाच्या आतमध्ये तुमचा CSC तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो काही जर डाऊट्स असतील, क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी देण्याचा नक्की प्रयत्न करेल मित्रांनो. माझ्याकडनं जेवढं होईल तेवढी मदत मी नक्की करेल तुम्हाला.
तसं मी रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करू शकता त्याच्यावरती 2 पार्टमध्ये व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्याची लिंक जी आहे मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते व्हिडिओज काळजीपूर्वक बघा आणि त्यातील सर्व माहिती व्यवस्थित पहा. धन्यवाद.